नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज 6 जानेवारी 2026, वार आहे मंगळवार. आज आलेली आहे अंगारकी संकष्टी चतुर्थी. वर्षातली पहिली संकष्टी चतुर्थी. दर महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथीला संकष्ट चतुर्थीचा उपवास केला जातो. परंतु आज वर्षाच्या सुरुवातीला जी संकष्ट चतुर्थी आलेली आहे तर ती अंगारकी चतुर्थी आलेली आहे. जेव्हा चतुर्थी तिथी ही मंगळवारी येते तेव्हा अंगारक योग हा तयार होत असतो आणि या चतुर्थीला अंगारकी चतुर्थी असं म्हटलं जातं किंवा मंगळी चतुर्थी म्हटलं जातं. तर वर्षाच्या सुरुवातीलाच अंगारकी चतुर्थी येणे हे खूप शुभ मानलं जातं. असे म्हणतात की वर्षाच्या सुरुवातीला अंगारकी चतुर्थी आली तर संपूर्ण वर्ष हे सुख समाधानाचे जाते आणि बाप्पांचा आशीर्वाद हा सर्व भक्तांना प्राप्त होत असतो. तर प्रत्येक महिन्यामध्ये संकष्ट चतुर्थी येते आणि प्रत्येक चतुर्थीचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. सध्या पौष महिना सुरू आहे आणि या पौष महिन्यात येणारी चतुर्थी तिथी ही तीळ चतुर्थी किंवा तिळकूट संकष्ट चतुर्थी या नावाने ओळखली जाते. या दिवशी स्त्रिया आपल्या मुलांच्या दीर्घ आयुष्यासाठी आणि सुखी आयुष्यासाठी उपवास देखील करत असतात. तर या दिवशी व्रत केले तर आपल्याला वर्षभरात येणाऱ्या सर्व संकष्टीचं शुभफळ जे आहे तर ते प्राप्त होते. अंगारकी संकष्टी चतुर्थीचा उपवास केला तर 21 चतुर्थीचं आपल्याला फळ भेटतं. म्हणून या दिवशी सर्वजण उपवास करून श्री गणेशाची पूजा करत असतात. ज्या चतुर्थीच्या दिवशी चंद्राची पूजा करण्याची परंपरा आहे, चंद्राची पूजा केल्याशिवाय हे व्रत अपूर्ण मानले जाते. व्रत अपूर्ण मानलं जातं. तर आपल्याला आज रात्री चतुर्थीच्या दिवशी चंद्राची पूजा करण्याची एक परंपरा आहे. चंद्राची पूजा केल्याशिवाय व्रत अपूर्ण मानलं जातं. म्हणून आपल्याला आज रात्री चंद्राची पूजा करूनच हे व्रत जे आहे तर ते सोडायचं आहे. आज चंद्रोदयाची वेळ असणार आहे रात्री 9:13. या वेळेला तुम्ही चंद्राची पूजा करून गणपती बाप्पांची आरती करायची आहे आणि यानंतर हे जे व्रत आहे, हा जो उपवास आहे तर तो आपल्याला सोडायचा आहे. तर या अंगारकी चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पा हे 4 हात आणि 4 मस्तक स्वरूपामध्ये असतात. या दिवशी या रूपाला संकटमोचक गणेश असं म्हटलं जातं. तर या दिवशी गणपती बाप्पा हे स्वतः आपल्या भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी पृथ्वीवरती असतात. त्यामुळे वातावरणामध्ये सकारात्मक लहरी, गणेश तत्व हे इतर दिवसांच्या तुलनेत हजारपटीने जास्त असतं. म्हणून या दिवशी काही प्रभावी उपाय आणि काही सेवासुद्धा केल्या जातात. तर या दिवशी आपण काही प्रभावी उपाय केले तर त्या उपायांचा आपल्याला शीघ्र फळ प्राप्त होतं. म्हणून आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अत्यंत प्रभावी असा उपाय सांगणार आहे.
आज मंगळवार आहे. अंगारकी चतुर्थीला तुम्ही उपवास नाही केला तरी पण चालेल, पण संध्याकाळी कापुरासोबत एक वस्तू जाळायची आहे. ती वस्तू जाळल्याने घरातील भांडणे, वास्तुदोष, पितृदोष, नजरबाधा, दारिद्र्य नष्ट होऊन घराची प्रगती, मुलांची प्रगती, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. कितीही अशक्य गोष्ट असो त्यातून मार्ग मिळेल. कुटुंबावर कधीच वाईट संकट, विघ्न हे येणार नाहीत. तर अशी कोणती वस्तू आहे जी तुम्हाला संध्याकाळी कापुरासोबत जाळायची आहे, कोणत्या वेळेत हा उपाय करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. हा जो उपाय आहे तो तुम्हाला सायंकाळी 6 वाजल्यापासून ते 9:30 ते 10 वाजेपर्यंत करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा, कारण या वेळेला आपल्या घरामध्ये लक्ष्मी येत असते. ही जी वेळ असते तर ही तिन्ही सांजेची वेळ असते. त्यामुळे वातावरणामध्ये जी काही सकारात्मक लहरी आहेत तर त्या खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असतात आणि म्हणून या वेळेमध्ये आपण हा उपाय जर केला तर या उपायाचा आपल्याला खूप अधिक पटीने आणि लवकर फळ मिळत असतं. ज्योतिषशास्त्रानुसार अंगारकी चतुर्थीच्या दिवशी गणपतीची पूजा, व्रत आणि उपाय करण्याला विशेष महत्त्व आहे. तर या दिवशी व्रत केल्याने गणपती बाप्पांची कृपा प्राप्त होते आणि आपल्या मनातील सर्व इच्छा, मनोकामना या पूर्ण होतात. गणपतीला संकटनाशक असं म्हटलं जातं. तर या दिवशी संकटनाशक गणेश या रूपाची पूजा केली जाते. कोणत्याही प्रकारची संकट आल्यास बाप्पांची पूजा केल्याने सर्व संकटातून मुक्ती मिळते. तसेच गणपती बाप्पांना ज्ञान आणि बुद्धीचा देवता मानल्याने या दिवशी विद्यार्थ्यांनी गणपती बाप्पांची पूजा करून दर्शन घेतल्याने त्यांना ज्ञान, बुद्धी, समृद्धी जी आहे तर ती मिळत असते. त्यामुळे तुमच्या घरामध्ये जर शिक्षण घेणारी मुलं असेल किंवा छोटी मुलं असेल तर त्यांनी या दिवशी आवर्जून गणपती बाप्पांना 21 दुर्वा अर्पण करायचे आहेत. आणि तुमच्या घरामध्ये सतत भांडणे, मतभेद, क्लेश होत असेल, मग हे भांडणे नवरा बायकोचे असेल, आई मुलांचे असेल किंवा कुटुंबामध्ये इतर सदस्य असतील ज्यांच्यामध्ये सतत वादविवाद, क्लेश होत असतील किंवा घरामध्ये पैसा टिकत नाही, सतत पैशाच्या अडचणी येत असतील, सतत तुम्हाला इतरांकडून उसने पैसे घेण्याची वेळ येत असेल किंवा व्यवसायामध्ये काही समस्या येत असतील, व्यवसाय आहे तो व्यवस्थित चालत नाही किंवा घरामध्ये आलेला पैसा हा संपूर्ण आजारपणामध्येच निघून जात असेल, जिथे तुम्ही 5 रुपये कमवता तिथे तुमचे 100 रुपये खर्च होत असतील आणि लक्ष्मी स्थिर नसेल तर समजा आपल्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर नाही. जेव्हा आपल्या घरामध्ये काही दोष असतात, काही नकारात्मक ऊर्जा असते किंवा आपल्या घराला नजरबाधा, कोणाची वाईट नजर लागलेली असते, तेव्हा आपल्या घरामध्ये यासारख्या समस्या ज्या आहेत तर त्या सतत येत असतात. म्हणून तुम्हाला आज संध्याकाळी एक उपाय करायचा आहे. त्या उपायाने तुमच्या मुलांची, पतीची प्रगती होईल आणि घरामधला वास्तुदोष, पितृदोष नष्ट होईल.
उपाय करण्या अगोदर आपल्याला देवघरामध्ये दिवाबत्ती करून घ्यायची आहे. दिवा लावून घ्यायचा आहे, अगरबत्ती धूप लावून घ्यायचा आहे. हा उपाय संध्याकाळी करायचा आहे. सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा लावून घ्या. धूप दीप अगरबत्ती तुम्हाला लावायचीच आहे. मुख्य प्रवेशद्वारावरती सुद्धा तुम्हाला एक दिवा जो आहे तर तो लावायचा आहे. मुख्य प्रवेशद्वार हा उघडा करून ठेवायचा आहे. दरवाजा खिडक्या सगळ्या उघड्या ठेवायच्या आहेत. या उपायाला सुरुवात करायची. उपाय हा अतिशय छोटा आहे, परंतु खूप प्रभावी उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीची पंती घ्यायची आहे किंवा तुमच्याकडे कापूर जाळण्याचं भांडं असेल तर ते तुम्ही घेऊ शकतात. यानंतर त्या मातीच्या पंतीमध्ये तुम्हाला एक खोबऱ्याचा तुकडा घ्यायचा आहे. तर जे सुकं खोबरं असतं तर त्याचा तुम्हाला एक तुकडा घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला ओलं खोबरं घ्यायचं नाही, जे सुकं खोबरं असतं तर तेच घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला हा खोबऱ्याचा तुकडा त्या मातीच्या पंतीमध्ये किंवा कापूर जाळण्याच्या भांड्यामध्ये तुम्हाला ठेवायचा आहे आणि त्या खोबऱ्याच्या तुकड्यावरती तुम्हाला 3 भीमसेनी कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. भीमसेनी कापूर घेतला तर अतिउत्तम. भीमसेनी कापूर नसेल तर तुम्ही साधा कापूर देखील घेऊ शकतात. आता खोबऱ्याच्या तुकड्यावरती जो पांढरा भाग असतो त्यावर तुम्हाला या 3 भीमसेनी कापराच्या वड्या 3 लवंगा अखंड ठेवून ते प्रज्वलित करायचं आहे. देवघरासमोरच प्रज्वलित करायचा कापूर. प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला ओम श्री विघ्नहर्ताय नमः या बाप्पाच्या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. जोपर्यंत हा कापूर जळत आहे तोपर्यंत तुम्हाला याच मंत्राचा जप करायचा आहे. हा उपाय करून झाल्यानंतर ती खोबऱ्याचा जो तुकडा असणार आहे तो तुम्हाला तसाच तुमच्या देवघरासमोर राहू द्यायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी उचलून तो तुम्हाला तुमच्या घराच्या बाहेर टाकून द्यायचा आहे. हा उपाय अतिशय प्रभावी आहे. आज संध्याकाळी नक्की करून बघा, याचा अनुभव खूप छान येईल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल सर्वांचा मनापासून आभारी आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.